विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आयचा उच्चार ई असणारे शब्द पाहणार आहोत. म्हणजे हे शब्द कसे तयार होतात ते बघणार आहोत आपण. आता सुरुवातीला मी फळ्यावर बी लिहिलं. याला मराठीत काय म्हणतात? ब. आता याला आपण आय लावू, म्हणजे हा झाला हा विलांटी झाली. मग याचा उच्चार कसा येईल?
बी.
बी येईल. याचा उच्चार काय येईल?
बी.
तसंच आपण आता एफ घेऊ. हा, याचा मराठीत काय उच्चार आहे?
फ.
आता याला आय लावू आपण. हा, याचा उच्चार ई. मग काय उच्चार येईल याचा?
पी.
पी. आता आपण आर घेतला. आर याला मराठीत काय म्हणतात?
र.
आणि याला आता आपण आय लावू. काय लावू?
आय.
म्हणजे ई लावू, म्हणजे विलांटी देऊ त्याला आपण. मग याचा उच्चार काय होईल?
री.
समजलं का?
हो.
याच्यावर आता आम्ही आणखी काही अक्षरं देणार आहे, त्याचं तुम्ही वाचन करायचं आहे. चला, आता आपण ही जी अक्षरं लिहिलेली आहेत इंग्रजीमध्ये, यांना आपण आय लावणार आहोत. आता हे अक्षर कोणतं आहे? आता याला आपण आय लावला, काय झालं? हा, याला मराठीत न न म्हणतात आणि हा ई लावला त्याला, तर काय झाला? नी. याला आय लावला तर काय झाला याचा उच्चार? याला आय लावला, याचा उच्चार काय झाला?
सी.
याला आय लावला पीला, याचा उच्चार काय झाला?
पी.
टीला आय लावला, काय झाला?
टी.
हा, व्ही ला आय लावला, याचा उच्चार काय झाला?
व्ही.
डब्ल्यू ला आय लावला, याचा उच्चार काय झाला?
व्ही.
आणि डी ला आय लावला, याचा उच्चार काय झाला?
डी.
हा.
नी. D. C. P. T. V.
शाबास, वाच पुढे.
V.
बरोबर, वाच वाच.
D.
Very good.
नी. ली. C. P. T. V. V. D.
Very good.
नी.
E L C P T V D D. N L C P T V V D.
Very good.